achalpur तालुक्यातील सर्वसाधारण उमेदवारांकरता ग्रामपंचायतीचे आरक्षण निश्चित करण्यात आले आहे. सर्वसाधारण मतदारसंघासाठी गौरखेडा ग्रामपंचायत सरपंचपद बेलखेडा, रामापूर बेलज, असदपूर, येसुर्णा, पिंपळखुटा, भिलोना, बडेगाव, बोरगावपेठ, कोल्हा, निजामपूर, निंबारी, वाघडोह आणि काकडा या ग्रामपंचायतीचा समावेश सर्वसाधारण सरपंच पदासाठी आरक्षित करण्यात आला आहे. तर सर्वसाधारण महिलांकरिता शहापूर, अंबाळा कंडारी, हरम, नायगाव, येवता, सावडी बुद्रुक, जवर्डी, इसापूर, सालेपूर, भूगाव, धामणगाव गडी, पळसापूर या ग्रामपंचायतीचा समावेश सर्वसाधारण महिला मतदारसंघासाठी करण्यात आलेला आहे. सरपंच पदाची ही निवडणूक थेट जनतेतून केल्या जाणार आहे. त्यामुळे सरपंच पदाच्या या निवडीला अत्यंत महत्त्व आले आहे. काही महिन्यापूर्वी प्रशासनाने सरपंचाचे आरक्षण निश्चित केले होते. त्यामुळे अनेकांना दिलासा मिळाला होता, तर अनेकांमध्ये नाराजीचे सूर होते. तेच आरक्षण शासनाने रद्द करत पुन्हा आज 7 जुलै रोजी आरक्षणाची सोडत निश्चित केली असून सरपंच पदाची ही सोडत 2025 ते 2030 या कालावधीपर्यंत राहणार आहे. achalpur तहसील कार्यालयात सरपंच पदाची ही आरक्षण सोडत उपविभागीय राजस्व अधिकारी बळवंत अरकराव, तहसीलदार डॉक्टर संजय गरकल यांच्या उपस्थितीत करण्यात आली. achalpur तालुक्यातील 72 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे आरक्षण घोषित केल्यानंतर achalpur तालुक्यातील कुठल्या ग्रामपंचायतीमध्ये या अनुसूचित जाती ग्रामपंचायतीमध्ये येलकी, कोठारा, खरपी, देवगाव, निमदरी, मसोना आणि वज्जर या ग्रामपंचायत अनुसूचित जातीमध्ये आहेत. त्याचप्रमाणे अनुसूचित जाती महिलांकरिता मल्हारा, रामापूर बुद्रुक, एकलासपूर, हिवरापूर्णा, वासनी खुर्द, पांढरी, खेलदेव माडी हे अनुसूचित जातीच्या महिलांकरता आरक्षित करण्यात आले आहेत. तर अनुसूचित जमाती सरपंच पदाकरिता वडगाव फत्तेपूर, खांजमानगर, वासनी बुद्रुक, रासेगाव, नारायणपूर ग्रामपंचायतीचा समावेश आहे. तर अनुसूचित जमाती महिला आरक्षणासाठी पथरोड, कुष्टा बुद्रुक, घोडगाव, सिंधी बुद्रुक आणि बोपापूरचा समावेश आहे. तर नागरिकांचा प्रवर्ग म्हणजे ओबीसी प्रवर्गासाठी चमक बुद्रुक, खैरी, टवलार, दोनाळा, त्याचप्रमाणे दर्याबाद, सावडापूर, धोतरखेडा, कांडली, जवडापूर व बोरगाव दोरी ग्रामपंचायतीचा समावेश आहे. तर ओबीसी नागरिकांचा प्रभाग महिलांकरिता ग्रामपंचायतीचा समावेश म्हणजे कुष्टा खुर्द, हनवतखेडा, बोर्डी, तुळजापूर जहागीर, सावडी दातुरा, त्याचप्रमाणे चमक खुर्द, कविटा बुद्रुक, निमकुंड, वडनेर भुजंग, उपातखेडा या ग्रामपंचायतीचा समावेश आहे.